सर्वांना मानाचा जय भीम. शेतकऱ्यांना अतिशय प्रमाणात या ठिकाणी रानडुकराचा, जंगली डुकराचा त्रास चालू आहे. तात्काळ हा त्रास वन विभागाने यावर लक्ष देऊन तात्काळ वन विभागाने यावर लगाम घातली पाहिजेत, अशी आम्ही मागणी करतो. शेतकऱ्यांना दिवसभर शेतीत कष्ट करावं लागतात आणि रातभर शेतकऱ्यांना शेतीत जागरण करावा लागतो या रानडुकरामुळे. आता सध्या हा हरभरा फुलावर आला, सगळे हरभरा फुलावर आ- हा आला असून सध्या यावर रानडुकराचा हदाच चालू आहे. प्रचंड प्रमाणात या ठिकाणी रानडुक्कर या हरभऱ्याचं उद्ध्वस्त करून शेतकऱ्यांचं नुकसान करत आहे. आम्ही या ठिकाणी वन विभागाला मागणी करतो की तात्काळ शेतकऱ्यांना या ठिकाणी या त्रासापासून मुक्त केलं पाहिजेत आणि हा होत असलेला अन्याय या ठिकाणी तात्काळ शेतकऱ्यांचा लक्षात घेतलं पाहिजेत, अशी आम्ही मागणी करतो. अरे दिवसभर हा शेतकरी शेतीत कष्ट करून रातभर या शेतकऱ्याला जागर जागरा जागरण करावा लागतो, याची लाज या वन विभागाला असली पाहिजेत आणि शेतकऱ्यांवर या ठिकाणी मेहरबानी करून शेतकऱ्यांना याची दखल घेतली पाहिजेत. शेतकऱ्यांची या ठिकाणी नुकसान होत असणारं वाचवलं पाहिजेत, हे आम्ही मागणी करतो. अन्यथा दोन दिवसात या विरोधात आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. आणि तात्काळ या रानडुकराचं, वानराचं आणि जंगली जनावराचा वन विभागाने बंदोबस्त लावला पाहिजेत, हेच मागणी करतो. जय जवान, जय किसान.